तिथल्या संबंधित DCPंशी बोललेली आहे. त्याचबरोबर आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी फास्ट ट्रॅक कोर्ट, त्याचबरोबर विशेष सरकारी वकील, प्रत्येक शाळांच्यामध्ये सावित्री समिती असणं, अशा प्रकारच्या अनेक उपाययोजनांच्या संदर्भात उल्लेख केलेला आहे. त्यानुसार पावलं उचलली गेली आहेत. पण लोकांचं आज मुख्यतः म्हणणं असं आहे की तिथल्या तिथे न्याय झाला पाहिजे, तिथल्या तिथे कोर्टचा खटला चालला पाहिजे. तर मी इथे सांगू इच्छिते की अशा केसेस आणि अशा घटना वारंवार घडतायत. दुर्दैवाने फार मोठमोठी माणसंही म्हणतात की मुली मुली तू जन्मालाच आली नसतीस तर बरं झालं असतं. मुळामध्ये म्हणजे सावित्रीबाई फुल्यांनी जो सगळा संघर्ष केला तो याच प्रवृत्तींच्या विरुद्ध होता. त्याच्याबद्दल जर का आपण निराशावादी भूमिका घेतली तर मुलींना जगण्याचा संघर्ष सुद्धा करता येणार नाही. या प्रसंगावरती मात करून लवकरात लवकर, म्हणजे मी असं म्हणेन की चार्जशीट दाखल होऊन फाशीची शिक्षा होणं किंवा जी काही शिक्षा योग्य राहील, पण फाशीची शिक्षाच योग्य आहे, पण कायद्याच्या शेवटी कक्षेमध्ये निर्णय कोर्ट देत असतं. पण लवकरात लवकर शिक्षा, याच्या पूर्वीसुद्धा नव्या मुंबईतल्या एका घटनेमध्ये 2 महिन्यामध्ये फाशीची शिक्षा पोलिसांच्या आणि आमच्या प्रयत्नांनी झालेली आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की साक्षी पुरावे सगळे समोर आले आणि त्या बेबीज बोलतात, छोट्या मुलींना बोलतं करणं एक वेगळी असतं, कौशल्य असतं. त्यामुळे या पालकांच्या आणखीन सगळ्या शिक्षकांच्या आणखीन या सगळ्या प्रश्नांच्या मध्ये मुख्याध्यापकेला निलंबित केलेलं आहे, पोलीस अधिकारी महिलेला बदली केलेली आहे, पण ती बदली म्हणजे शिक्षा नसते, ती त्यांची ड्यू बदली होती. त्यामुळे त्यांची बदली होण्याच्या बरोबर चौकशी होऊन त्यांनी का एवढी दिरंगाई केली, 14 तास का लागले तक्रार नोंदवायला, याच्याबद्दलचं सुद्धा चर्चा होणं गरजेचं आहे. आणि कठोरात कठोर शिक्षा यांना झाली पाहिजे. फक्त लोकांनी अशा पद्धतीने स्वतः कायदा हातात घेऊ नये असं मला त्यांना आवाहन करावं असं वाटतं. आणि त्याचबरोबर मी विधान परिषदेमध्ये गेले 22 वर्ष काम करते, तर शिक्षण विभागाच्या संबंधित पेरंट टीचर्स अशा असोसिएशन असतात प्रत्येक शाळेमध्ये तुकडीनिहाय, तिथे पालक जे शाळांबद्दल मांडतात तर ते मांडल्यानंतर शिक्षण संचालक किंवा शिक्षण अधिकारी त्याची फार गांभीर्याने दखल घेत नाहीत, असा त्यांचा ग्रीव्हन्स माझ्यापर्यंत अनेक वेळेला पोचलेला आहे. मग CCTV 24 तास चालू नसणं, स्वच्छतागृहांच्यामध्ये लाईट नसणं, महिला सेवकांच्या ऐवजी पुरुष सेवक असणं, अशा त्यांच्या ज्या तक्रारी असतात त्याची दखल जर का पालकांच्या तक्रारीची शिक्षण विभागाने घेतली आणि पोलिसांनी सुद्धा ती दखल घेतली जाते की नाही हे दर 3 महिन्यांनी निगराणी केली तर आपोआपच या असे प्रकार घडणार नाहीत असं मला वाटतं. आणि म्हणून मी असं म्हणेन की केवळ एक मोठा कायदा करणं पुरेसं नाही आहे, तर सातत्याने देखरेख करणाऱ्या यंत्रणेमध्ये समाजाचा आणि पालकांचा सहभाग जर का असला तर त्यामध्ये आपल्याला अधिक चांगला न्याय मिळू शकेल असं मला वाटतं. आणि या सगळ्या घटनांमध्ये आरोपी जो आहे तर त्याला आत्ता तर शिक्षा झालेली आहे, पण आत्ता तर त्याला अटक झालेली आहे, परंतु कुठल्याही परिस्थितीत त्याला जामीन मिळता कामा नये हे सुद्धा फार आवश्यक आहे असं मला वाटतं.
ही तक्रार जी आहे ती खरं तर महिला पोलीस अधिकारीच त्या ठिकाणी होत्या, त्यांनीच ही 14 तास जी आपण जसं म्हटलं की ती तक्रार दाखल करून घेतली. त्या अधिकाऱ्यांच्या निलंबनाची कारवाई देखील व्हावी अशी तुमची मागणी असेल?
मी आधीच सांगितलेलं आहे की चौकशी त्यांची झाली पाहिजे. दुसरं, मला असं मी जेव्हा माहिती घेतली तेव्हा कळलं की छोट्या मुली बोलत नव्हत्या घाबरून आणि त्याच्यामुळे त्यांना वेळ लागला. तर मुळामध्ये असं आहे की 3 किंवा 4 वर्षाच्या मूल इतर माणसासारखं घडाघडा ताबडतोब ते FIRला आवश्यक सगळी माहिती देईल अशातला भाग नसतो. आणि अशा याला साक्षी पुरावे किंवा परिस्थितीजन्य पुरावे कसे गोळा करायचे ही पण एक कौशल्याची भाग आहे. आणि म्हणून पॉक्सोच्या केसेस कशा हाताळायचा याचं प्रशिक्षण तेवढं जर का महिला पोलिसांना नसेल तर ते दिलं गेलं पाहिजे. हे मी वारंवार पोलिसांशी सुद्धा बोललेली आहे, हा जो भाग आहे तो. आणि त्याच्यात दिरंगाई होत असेल तर माझा स्वतःचा असा अनुभव आहे की एक छोटी वेवी बोलतच नव्हती, पण तिला शेवटी ज्यावेळेला मी तिला एक छोटंसं गेम काढून दिला त्याबरोबर ती म्हणाली की 2-3 वेळा खेळली त्याच्याबरोबर आणि मग मला म्हणले मैं अभी सब कुछ आपको आंटी बोलूंगी. त्याच्यामुळे कसं आहे, त्या मुलाच्या मनात विश्वास आणि प्रेम हे त्यांना जागृत झालं तर ते त्या ठिकाणी बोलतात. पण मुळात पोलीस स्टेशनच्या आतमध्ये एवढ्या 3-3 4-4 पोलीस अधिकाऱ्यांसमोर ते बाळ बोलेल कसं? त्याच्यामुळे कुठेतरी एक वेगळी रूम, जशी कोर्टं आमची सेपरेट असतात पॉक्सोच्या बद्दल, तशा सुद्धा विचार थोडा करणं गरजेचं आहे. मी सरकार अतिशय संवेदनशील आहे, पण प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही 12-15 वर्ष सांगून अधिकारी बदलतात, अधिकाऱ्यांमध्ये अनेक कार्यक्षम अधिकारी आलेले आहेत, पण व्यवस्था म्हणून बदलण्यासाठी पालकांचा आणि समाजाचा सहभाग जर का याच्यात वाढला तर मला असं वाटतं की नक्की त्याचा चांगला परिणाम झालेला दिसेल.
तर मुख्यमंत्र्यांनी
कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न राज्यामध्ये निर्माण होतोय अनेक घटनांमधून, असं वाटतंय का आपल्याला?
विरोधक विजय वडेट्टीवार यांनी आता टीका केली, खरंच कायद्याचं राज्य आहे का या राज्यामध्ये?
हां, बोला.
कारण सत्ताधारी मंत्रीच पुण्यामध्ये गुंडांना सोबत घेऊन फिरतायत.
नाही, मला कोणी गुंडाला बरोबर घेतलंय मला माहीत नाही आहे, मंत्र्यांनी गुंडांना बरोबर घेतलं का गुंडांनी मंत्र्यांना बरोबर घेतलंय. पण मला दुसरं असं वाटतं की विरोधी पक्ष जेव्हा बोलतो त्याला नैना सहानीचं हत्याकांड असेल, जळगाव वासनाकांड असेल, ही सगळी कोणाच्या राज्यात झालेली आहे? काँग्रेसच्याच राज्यात झालेल्या घटना आहेत, अनेक हजारो घटना आहेत झालेल्या. आजसुद्धा त्या ठिकाणी कलकत्त्यामध्ये एवढ्या घटना झाल्यानंतर सुद्धा विकास आघाडी मूग गिळून गप्प बसलेली आहे, काहीही त्याच्यावरती कारवाई नाही आहे. आणि डॉक्टर्सना आणि या सगळ्या सिस्टर्सना सुद्धा संरक्षण द्यावं म्हणून उलट एकनाथ शिंदे आणखीन केंद्र सरकार यांचे प्रयत्न चाललेले आहेत. अशा वेळेला तो TMCचा माणूस म्हणतो की आमच्या मुख्यमंत्र्यांबद्दल बोललं तर आम्ही बोटं तोडू. त्याच्यामुळे ही एक वेगळी प्रवृत्ती असते. त्यामुळे मला असं वाटतं की आपला तो बाब्या आणि दुसरा तिथं कार्टं अशा पद्धतीचं राजकारण महिलांच्या प्रश्नामध्ये आणू नये. आपण सुद्धा मुलींचे वडील आहोत, सुनांचे जावई आहोत, सगळे सून जावई सगळे आपल्या कुटुंबामधल्या सुद्धा मुली सुरक्षिततेचा प्रश्न असतो. परंतु एक असं झालेलं आहे की पोलिसांचा वचक राहिला नाही. आता मुळात असं आहे की पोलिसांचा वचक राहण्यासाठी म्हणून पोलिसांचं नीतिधैर्य खच्ची होईल अशा पद्धतीने जर का सारखं टार्गेट केलं जात असेल तर त्याच्यात आपण एक प्रयत्न केला पाहिजे की जे भ्रष्टाचारी असतील, जे गुंडांशी कुठे संगनमत असेल त्यांना खूप कठोर कारवाई झाली पाहिजे. पण अनेक जे चांगले अधिकारी असतात, जे व्यवस्थित काम करत असतात, त्यांना सुद्धा खूप लोक वेगवेगळ्या पद्धतीने टॉर्चर करणारे असतात, त्याच्या अनेक बाजू आहेत आणि गुंडांना वगैरे कोणी जर का बरोबर घेत असेल तर त्याची योग्य ती खबरदारी तिथले पोलीस कमिशनर घेतील. आणि म्हणून केवळ टीकेसाठी टीका करण्यापेक्षा अशा पद्धतीने जिथे काँग्रेसचं राज्य आहे तिथे तिथल्या तिथे निर्णय जमावाला करू देता येईल का, याचं उत्तर विरोधी पक्षांनी द्यावं असं मला वाटतं. किंवा ज्यावेळेला इतर विरोधी पक्षांनी ते अंबादास दानवेंसारखे बोलतात.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.